नमस्कार शेतकरी बांधव, मी आदित्य गणेश कौसकार, रायनार सायवणी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी मागील वर्षी रिता हे भेंडी लावली होती आणि याचं महत्त्व म्हणजे असं आहे की हे जे दिसते आपल्याला हे एकदम कवळं आहे आणि यात म्हणजे कोणती रोगराई किंवा अजून क्वालिटी खूप छान आहे याची. पव आहे हा मिनिमम 4-5 रुपयांना दुसऱ्या भेंडीपेक्षा जास्तच राहतो आणि याच्या अंदर जे बी आहे हे सुशिल्लक आणि जाड आहे, त्याच्यामुळे हे दुसऱ्या भेंडीपेक्षा थोडं वेटेड राहते आणि त्याच्यामुळं हे साधारणतः म्हणजे जास्तीत जास्त चांगली आहे. सर्व बांधवांना माझी इच्छा आहे की हे आपण लावावे.